नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता ह्या आपल्या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी जी आपली नर्सरी आहे, पस्तीस एकरात सर्वात जुनी सर्वात मोठी अशी आपली ही जी नर्सरी आहे, त्या नर्सरीचे जे काय आपलं लोडिंग असतं, अनलोडिंग असेल किंवा बॅगिंग रिबॅगिंगचं नियोजन असेल, हे सर्व आपण आपल्या ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतंय आणि ते तुम्ही डेली पाहत असता, त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आज आपण जे Konokarpas सजीव कंपाऊंड म्हणून जे झाड बघणार आहे त्याची माहिती घेणार आहे. साईड बाय साईड आपण आपल्या नर्सरीची इतर माहितीसुद्धा घेणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आता आपण पहिली गोष्ट हे बघू शकतोय, सर इकडे दाखवा, हे जे आहे आपलं ते Konokarpas झाड आहे. Konokarpas म्हणजे आपली एक निगडीचं झाड प्रकार असतो, त्या पद्धतीनं हे पान येतंय. थोडंसं इथं दाखवा, फोकस करा पान. तर आता अशा पद्धतीनं हे असं पान येतंय आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हटलं तर हे वाढतंय फास्ट, म्हणजे एका वर्षामध्ये पंधरा फूट म्हटलं वीस फूट म्हटलं तरी वाढतंय. आणि दुसरी गोष्ट, याला पानगळती नाही अजिबात, आणि पानगळती नसल्यामुळे आणि जी वाढ फास्ट असल्यामुळे कट केलं की ह्याचं साईडला पण फांद्या चांगल्या प्रकारे होतात. आता डेमो बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं आता हे एक झाड आहे, ह्याचा शेंडा कट झालेला आहे. तर बघू शकतो आपण किती फांद्या आलेल्या आहेत, म्हणजे एका फांदीला जवळजवळ ह्या सात आठ फांद्या आलेल्या आहेत. आणि ह्या ज्यावेळेस वाढत असतात कटिंग केल्या की जर साईड ब्रांचिंगचं जे नियोजन आहे ते सुद्धा फास्ट आहे. आणि आपण ही जी लागवड आहे ती म्हणजे लहान रोपं आपल्याकडं एक किलोच्या बॅगपासनं आता ही जवळजवळ पंधरा किलोची बॅग आहे, तर अशा पद्धतीनं मोठ्या बॅगपर्यंत आपल्याकडे झाडं मिळतात. साठ साठ किलोच्या बॅगमध्ये पण झाडं असतात. पण आता ज्यावेळेस आपण कमर्शियल लावणार आहे किंवा जास्त क्वांटिटी लावणार आहे त्यावेळेस आपण लहानात लहान झाड घ्यायचं आहे. जनरली आता आपण बघू शकतो इकडे की बार्शीला जी गाडीचं लोडिंग चालू आहे, आपण जाणार आहे परत तिकडं, तर ते जे नियोजन आहे तर ते लहान रोपं आठ बाय दहाची रोपं घेतलेले आहेत. तर त्या पद्धतीने नियोजन असतं की लहानात लहान रोप घेऊन एक दीड फुटावर आपण ते झाड लावायचं आहे, झिगझाग पद्धतीने लावलं तर आता हा जसा बेड दिसतोय त्या पद्धतीनं त्याचा पूर्णपणे बेड आणि सजीव कंपाऊंड होतंय. आता कसं असतं की कंपाऊंड म्हटलं तर आपण तार जाळी म्हणा किंवा इतर गोष्टींचं करत असतोय, तर तसं न करता ते लाईफ कमी राहते. आता झाडं लावली तर झाडांची लाईफ जास्त राहते आणि झाडांचं कॉस्टिंग पण कमी राहते. ॲज कम्पेअर आपण जर बघितलं तर झाडांचं कॉस्टिंग कमी राहतंय. आता मी आंबेजोगाई बीडमध्ये एस पी साहेब सावंत आहेत, त्यांचे मित्र चौधरी साहेब आपले जुने कस्टमर आहेत. आता एस पी साहेब आपले इथं कोल्हापूरमध्ये जेलर म्हणून आलेले आहेत कळंबा जेलला. तर आता त्यांना मी तीन हजार रोपं दिली होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं त्यांनी कंपाऊंडला जे काही त्यांचा लाखाच्या पटीमध्ये खर्च येणार होता तो त्यांच्या हजाराच्या पटीमध्ये खर्च आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांचं हॉटेलचं कंपाऊंड झालेलं आहे, साहेबांचं हॉटेलचं नियोजन आहे आणि ते झालेलं आहे. तर आता आपण बघू शकतोय, आता पहिली गोष्ट आपण ही झाडं बघ बघू शकतोय की कशा पद्धतीची आता आपल्याकडे हिरवीगार रोप आहेत आणि असं कायमस्वरूपी हे सदाहरित हे झाड राहणारं वृक्ष आहे आणि कमी अंतरावर लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे करायचं आहे. सजीव कंपाऊंड म्हणून आपल्याकडे आपण ह्याला एक बघू शकतोय. त्यानंतर क्रिस्तियाना म्हणून एक असतंय, जरा हे पण दाखवा झाड. तर आता ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये पानांचा लुक असतोय. आता आपण थोडंसं इकडचं एक झाड बघूया म्हणजे लक्षात येईल. सर इकडे दाखवा, फोकस करा, पानांचा लुक कसा आहे त्या. आता हे पूर्णपणे हिरवंगार राहणार आहे जे आहे Konokarpas आणि क्रिस्तियाना म्हणून जे प्लांट्स येते ते मित्रांनो अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये हिरवा आणि लाल ह्याचं शेडिंग म्हणजे जवळजवळ सात ते आठ प्रकारचं शेडिंग येणार आहे. जर तुम्हाला अजून पुढं चांगल्या प्रकारे बघायचं म्हटलं तर ते झाड दाखवूया आपण त्यांना. अशा पद्धतीनं हे सुद्धा झाड आहे, बघू शकतो आपण. <clears throat> तर असं हे कंपाऊंडसाठी हा एक ऑप्शन आहे. जर तुम्हाला म्हणजे सुशोभीकरण जास्त करायचं असेल तर तुम्ही हे वापरू शकताय. आणि जर तुम्हाला शोचा विषय जास्त नसेल, फक्त आपल्याला कमर्शियल म्हणजे की झाडाला आपल्या म्हणजे झाडं लावून आपल्याला फक्त त्याचं सिक्युरिटी बघायची आहे तर तुम्ही Konokarpas हा ऑप्शन घेऊ शकताय आणि त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकता. आता ही झाडं मोठी पण वाढतात, पण आपल्याला जेवढ्या लेवलवर अंतरावर आपल्याला कटिंग पाहिजे किंवा जेवढी भिंत पाहिजे, आता मी बऱ्याच ठिकाणी दिलेलं आहे. आता आंबेजोगाईचं एस पी साहेबांचं एक नियोजन दिलं, त्यानंतर मी कराडमध्ये एका पार्टीला किंवा जवळजवळ दोन तीन हॉटेलवाले आहेत त्यांना दिलेलं आहे, एका पार्टीला जास्त प्रमाणात दिलेलं आहे, बाकी किरकोळमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो आता पहिली गोष्ट आता हे जे Konokarpas चं झालेलं आहे, आता लोडिंग आपलं सासुऱ्याचं म्हणजे बार्शीसाठी चालू आहे ते सुद्धा आपण बघणार आहे. आणि आपली ही जी मित्रांनो नर्सरी आहे ती परत एकदा सांगतो की पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी सर्वात मोठी आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आहे. आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. आता सासुऱ्यासाठी जे नियोजन चालू आहे ते आपण बघणार आहोत. आणि ते आता जवळजवळ आपण त्यांना दोनशे रोपं लोडिंग करत आहोत आज. आता जवळजवळ शंभर एक शंभर दीडशे रोपं झालेली आहेत, पाच पन्नास रोपं शिल्लक राहिलेली आहेत अजून भरायची.
अल्लू तप्पी वाढव, तप्पी वाढव.
तर अशा पद्धतीने आता हे नियोजन आहे, बघू शकतो आपण.
अण्णा झालं तेवढं.
तर बघू शकतो मित्रांनो अशा पद्धतीनं थप्पी लावलेली आहे आणि अशी ही चांगली सिलेक्टेड रोपं भरलेली आहेत. आता ही गाडी आपली बार्शी, सोलापूर, त्यानंतर आपलं सांगोल्यापासून म्हणजे तासगाव मिरजपासून म्हटलं तरी ऑर्डर ह्याच्यामध्ये आहेत. आता आपण ही रोपं बघितली, त्यानंतर आता दुसऱ्या साईजमध्ये बघू शकतो आपण अशा पद्धतीने ही मोठ्या साईजमध्ये रोपं आहेत. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं आपल्याकडं सर्व प्रकारची लहानापासून मोठ्यापर्यंत झाडं मिळतात, खात्रीशीर रोपं असतात, फ्री सल्ला मार्गदर्शन असते, फळझाडंसुद्धा आपल्याकडे खात्रीशीर मिळतात, नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतंय. तर अशा पद्धतीने हे नियोजन आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांचा खर्च वाचेल आणि सजीव कंपाऊंड त्यांना बनवता करता येईल अशा पद्धतीनं. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली आपल्याकडे अशा माहितीपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण शेतीविषयक माहिती जी आहे ती त्याच्या व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात.
माहितीपूर्ण व्हिडिओ हे आपण शेतकऱ्यांना समजण्यासाठी करत असतो, त्यातून आपला मार्केटिंग हा मुद्दा कव्हर होतच असतो आणि शेतकऱ्यांना पण माहिती मिळत असत्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे नियोजन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि पुन्हा परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जास्त वेळ न घालवता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.